नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपल्या हाती एक सर्वात मोठी न्यूज आलेली आहे, ती म्हणजेच ऐन निवडणुकीच्या काळातच उद्धव ठाकरे यांना एक सर्वात मोठा झटका बसलेला आहे. उद्धव ठाकरे यांचा सर्वात विश्वासू आणि जवळचा मोठा नेता यांनीच उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे. का सोडली उद्धव ठाकरे यांची साथ आणि त्यामागचं नेमकं कारण काय, हेच आपण आता या व्हिडिओतून बघणार आहे. तर मित्रांनो, शिवसेनेमधील बंडानंतर विजय साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर यावे यासाठी त्यांना विविध प्रलोभन दाखवण्यात देखील आले होते. त्यानंतर त्यांच्यावर दबाव देखील आणण्यात आला. पोलीस दबाव तंत्राचा वापर देखील केला. त्यांना तात तडीपार देखील करण्यात आले होते. आणि त्यातच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या म्हणजेच मतदानास आता फक्त आठ दिवस राहिले आहे. त्यामुळे राज्यभर बड्या नेत्यांच्या प्रचार सभा होत आहे, उमेदवारांच्या रॅल्या निघत आहे, रात्रंदिवस प्रचार केला जात आहे. शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे राज्यभर दौरे देखील करत आहे. याच वेळी त्यांना एक धक्का देणारी बातमी कल्याणमधून आली आहे. कल्याण पश्चिम विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाला मोठा झटका देखील बसला आहे. ठाकरे गटाचे कल्याणमधील उपनेते विजय उर्फ बंड्या साळवी यांनी उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना बंड्या साळवी यांनी पत्र पाठवले आहे. त्या पत्रात त्यांनी राजीनामा देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. त्यांनी म्हटले आहे की पक्षातील घाणेरड्या राजकारणामुळे व्यथित होऊन आपण राजीनामा देत आहे. तसेच कल्याण पश्चिम विधानसभेत सचिन बसारे यांना उमेदवारी देताना आपण विश्वासात घेतले गेले नाही, असा आरोपही त्यांनी केला आहे. निवडणुकीच्या धामधुमीत विजय साळवी यांनी राजीनामा दिल्यामुळे उद्धव ठाकरे यांना मोठा धक्काच बसला आहे. पत्रातून त्यांनी खदखद मांडली. विजय साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की आपण पक्षात निष्ठावान राहिलो, त्यानंतर आपणास जिल्हाप्रमुख आणि उपनेतेपद दिले गेले, परंतु कोणतेही कारण नसताना अचानक आपले जिल्हाप्रमुख पद काढून घेतले. तसेच पक्ष संघटनेमध्ये पदे देताना आपणास विश्वासात घेतले नाही. सचिन बासरे यांना कल्याण पश्चिम उमेदवारी देताना शिवसेना नेते विनायक राऊत हे खोटे बोलले. या सर्व अपमानास्पद प्रकरणामुळे आपण व्यथित झालो आहे, असे साळवी यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. तर शिवसेनेत एकनिष्ठ ते चाळीस वर्ष राहिले.
चाळीस वर्षाची सोबत आता अचानक आपली तुटत आहे. शिवसेनेमधील बंडानंतर विजय साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर यावे यासाठी त्यांना विविध प्रलोभन दाखवण्यात देखील आले. त्यानंतर त्यांच्यावर दबाव आणण्यात आला. पोलीस दबाव तंत्राचा वापर केला गेला. त्यांना तडीपार करण्यात आले, नोटीस बजावली. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. गेल्या चाळीस वर्षापासून ते शिवसेनेत आहेत. चाळीस वर्षाच्या पक्ष सेवेनंतर स्थानिक राजकारणामुळे त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय देखील घेतला. यामुळेच खळखळ उडाली आहे. त्यांचा राजीनामा हा ठाकरे गटाला एक मोठा धक्काच देऊन जाणारा ठरतो. तर उद्धव ठाकरे यांना ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत, ऐन प्रचाराच्या रणधुमाळीत या ठिकाणी कल्याणमधून सर्वात मोठा झटका बसला आणि कल्याणमधलेच उपनेते उबाठाचे बंड्या साळवी यांनी आपला राजीनामा दिल्याची चर्चा आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तर उद्धव ठाकरे यांना हा देखील एक सर्वात मोठा झटका मानला जात आहे. त्यांना चाळीस वर्षापासून सोबतीला आता मुकावे लागत आहे आणि हाच झटका त्यांना सर्वात मोठा झटका मानला जात आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना हा झटका बसला तर त्यांना राजकारणात नेमका झटका बसेल की नाही, तुम्हाला काय वाटतं? तेवीस तारखेच्या निकालात त्यांना काय होईल त्यांच्या निकालाचं ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा.